बर, नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात SHELKE MASTER MIND ACADEMYच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. आपल्या सर्वांना माहिती देण्यासाठी, अपडेट देण्यासाठी हा अगदी पाच मिनिटापेक्षा कमी वेळेचा व्हिडिओ बनवत आहे, लेक्चर घेत आहे. यामध्ये दहा नोव्हेंबर दहा नोव्हेंबर पर्यंत अंगणवाडी मुख्य सेविका सॉरी अंगणवाडी मुख्य सेविका म्हणजेच पर्यवेक्षिका म्हणजेच supervisor या पदासाठी ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्या परीक्षेचं वेळापत्रक आलेलं आहे. ते वेळापत्रक सांगण्यासाठी तुम्हाला मी इथं हा व्हिडिओ बनवत आहे, लेक्चर बनवत आहे. पहा, वेळापत्रकाकडे जाण्याच्या अगोदर हे हा फॉर्म्युला, हा अभ्यासक्रम पॅटर्न, हे विषयावाईज वेटेज लक्षात राहू द्या. इंग्रजी पातळी पदवी आहे, भाषा इंग्रजी दहा प्रश्न असणार आहेत वीस मार्कांसाठी. मराठी लेव्हल पदवी आहे, दहा प्रश्न वीस मार्कांसाठी. जी एस सामान्य ज्ञान सुद्धा पदवी लेव्हलचा आहे, बर वीस प्रश्न चाळीस मार्क. एकात्मिक बाल विकास व सेवा योजना व कायदे I C D S तर वीस प्रश्न चाळीस मार्क. पोषण अभियान दहा प्रश्न वीस मार्क आहे. गणित बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित वीस प्रश्न चाळीस मार्क्स आहे आणि संगणकाचं ज्ञान दहा प्रश्न वीस मार्क. अशा प्रकारचा हा फॉर्म्युला आहे. शंभर प्रश्न दोनशे मार्कांची दीड तास कालावधी असणारी म्हणजे नव्वद मिनिटांचा कालावधी असणारी ही परीक्षा असणार आहे. आणि या परीक्षेचं हे timetable आहे. या परीक्षेचं timetable नीट समजून घ्या. timetable तुमचा पेपर कोणत्या तारखेला आहे हे पहा. तर याच्यामध्ये पहा, इथं एक नंबरला चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शुक्रवारी नव्वद मिनिटांचा कालावधी, सकाळी नऊ ते साडेदहा या वेळेला शिफ्ट वन मध्ये पेपर असणारे. पोस्टचं नाव supervisor आहे, मुख्य सेविका. यानंतर पा डायरेक्ट बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सॅटरडे शनिवारी नव्वद मिनिटांचा कालावधी, पुन्हा सकाळी नऊ ते साडेदहा सकाळची वेळ, supervisor पोस्ट. यानंतर तिसऱ्या क्रमांकाला बावीस त्याच तारखेला आहे शनिवारी नव्वद मिनिट, शिफ्ट दोन आहे, साडेबारा ते दोन या वेळेला शिफ्ट दोन मध्ये supervisorचा पेपर होणार आहे. यानंतर बावीस तारखेला शनिवारीच तिसऱ्या शिफ्टमध्ये चार ते साडेपाच या वेळेला supervisorचा पेपर निश्चित केलेला आहे पहा. यानंतर पहा तेवीस फेब्रुवारी संडे रविवारी म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवशी नव्वद मिनिटांचा नऊ ते साडेदहा पहिल्या शिफ्टमध्ये. त्याच दिवशी तेवीस फेब्रुवारीला रविवारी दुसऱ्या शिफ्टमध्ये साडेबारा ते दोन या वेळेला supervisorचा पेपर. त्याच दिवशी शिफ्ट तीन मध्ये चार ते साडेपाच या वेळेला supervisorचा पेपर आहे. यानंतर पाच सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला वेन्सडेला पेपर आहे सकाळी नऊ ते साडेदहा शिफ्ट वन. त्याच दिवशी साडेबारा ते दोन शिफ्ट टू. त्या त्याच्यानंतर त्याच दिवशी चार ते साडेपाच शिफ्ट थ्री. ओके, त्याच्यानंतर पुढे मग सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला पेपर आहे थर्सडेला, सकाळी पहिली शिफ्ट आहे नऊ ते साडेदहा, दुसरी शिफ्ट आहे साडेबारा ते दोन, तिसरी शिफ्ट आहे चार ते साडेपाच आणि शेवटी पहा दोन मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे मार्च मध्ये शेवटचा पेपर दोन मार्च दोन हजार पंचवीस रविवारी नव्वद मिनिटे कालावधी असणारा हा नऊ ते साडेदहा सकाळच्या शिफ्टमध्ये एकच पेपर आहे, एकाच शिफ्टमध्ये शेवटचा पेपर होईल. अशा प्रकारचं वेळापत्रक आलंय. आता दररोज प्रश्नोत्तराच्या माध्यमातून तुम्ही सराव करायचा, मीही लेक्चरच्या माध्यमातून सराव करून घेणार आहे. चला, तुम्हाला हे वेळापत्रक देणं महत्वाचं होतं, यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मी या लेक्चरमध्ये इथंच थांबतो. आपल्या सर्व अंगणवाडी मुख्य सेविकेची परीक्षा देणाऱ्या सर्व भगिनींसाठी या लेक्चरची लिंक शेअर करा. धन्यवाद. Thank you, thank you very much.